सुप्रभात मित्रांनो, मी तुमचा मित्र अमित जयसिंग तेजम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आठवणीतल्या आठवणी. आजचा व्लॉग असा आहे की गटारी स्पेशल. थोडं जास्त आणलं का पुढे?
जास्त कशाला
जास्त म्हणजे काही एक किलो नाही आणलं, अर्धा किलो आणलं. कारण का माहिती आहे, पुढे जाऊन ते हे नाही आहेत ना, ते वाडी आपण दाखवतो ते,
त्याला वेळ आहे.
पण ते टिकतं ते तेवढं. आधी नाश्ता करूया. हा,
गांधी
ते गटारीचं चिकन आणलेलं आहे, आता ते साफ करूया. तर अशा प्रकारे आम्ही आता नाश्ता आमचा चाललेला आहे. हा बघा, थोड्या वेळाने आम्ही चिकन करायला गेलो. हा बघा, चिकन मस्त आणलाय मस्तपैकी. आता थोड्या वेळाने ही ओवीची मॅगी आणि ही चहा. देवाची पूजा करायला लागणार, कारण केलीच पाहिजे, करायला लागणार म्हणजे केलीच पाहिजे.
मम्मी बघ, मम्मा, पिंक घातलं.
आज गटारी अमावस्या आहे.
मम्मी बघ, दोन, एक चड्डी पिंक, पॅन्ट पिंक आणि एक T shirt yellow, yellow T shirt yellow, दोन पिंक.
आजच्या दिवशी बायका दिवे लावतात, संध्याकाळचा दिवा लावायचा असतो. ही ओवी आमची बोलते, हे बघा, हे बघा, आमची ओवी बोलते.
मॅगी.
साबण नको लावू हा, ते लिंबू एकदम.
तर बघा, सुरुवात केलेली आहे. आता कुकर लावलेला आहे मस्तपैकी, भात शिजतोय.
करायचे आणि माझं पण काय ना, मी अभ्यास करते.
त्यातल्या त्यात ओवीने आता बोलल्याप्रमाणे बघा, ओवी इथे अभ्यास करते, मोठा अभ्यास ओवीचा बोर्डात येणार आहे.
ए बी.
आणि ही माझी बायको, मी तुम्हाला ओळख करून दिली नव्हती, ही अमृता तेजम. याचं शाहरुख खान करून टाकलाय आम्ही, कारण <laughs> ती आता ती डोक्याची गोळी खाते, गोळ्यांवर आहे ती, गोळ्यांवर जगते.
अभि जरा धुवून घ्या, जरा धु धु अभि तो तो असा धुवा अजून जरा बारीक करणार.
चिकन साफ करायला तुम्हाला समजलं असेल, हे धुवून घे धुवून घे करते म्हणजे तिला सगळ्याच गोष्टीची घाण वाटते.
नाही नाही, अरे आपण पटापट धुते ना त्याच्यामुळे जरा हात मारायचा.
हा, ते म्हणजे तिच्याप्रमाणे सगळं होऊन दे, मीच मोठी असं. हे आता हे चिकन आम्ही आणलेलं आहे, दाखवतो. ते बघा, हे काढून घेतलेलं आहे तिच्यात.
ते मध्ये मध्ये हसण्याचे जरा थोडेसे कळलं असेल तुम्हाला पुढचं काय म्हणणार होतो मी. आता हे असं आहे, हे चिकन आजची गटारी मस्तपैकी होणार आहे. चिकन आम्ही घेतलंय, धुतलं, मस्त धुतोय. आणि हे कट करायच्या अगोदर धुवून घ्यायचं का, तर कट केल्यानंतर धुतलं तर त्याच्यामधली जे क्षार असतात कट केल्यानंतर निघून जाते, म्हणून कट करायच्या अगोदरच त्याला धुवून घ्यायचं.
अच्छा.
कुठे
हा?
आज जोरात हे बघा, ही सुरी <laughs> सुरीने आता हे ओवीला पाय आवडतात, समजलं?
हा? काय?
मला सुद्धा आवडतात.
<laughs>
सगळ्यांची फरमाईश ओवी कोंबडीला दोनच पाय असतात, त्यामुळे त्यामुळे दोनच शक्य आहे.
त्याचे फोर होतात.
महिला खात्यापित्या घरातली होती वाटतं, तर नाही.
<laughs>
हा, याचं सुरुवात केली आम्ही.
अरे तवा धुतला तो.
तर आता फायनली आमचं चिकन नीट करून झालेलं आहे. बघा, चिकन नीट करून झालेलं आहे. आता ते मार्ग्रेट मार्ग्रेट करून ठेवायचं आहे. हे थोडं थोडं असं काढून घ्यायचं, काढून घेतोय. तुम्हाला काही रेसिपी वगैरे शिकवत नाही आमचा गटारी, गटारी कशी साजरी करावी तुम्हाला पण माहिती असेल, पण मी माझ्या परीने माझं दाखवतो. हे असं वेगळं काढून घेतलं, थोडीशी थोडी हाडं म्हणजे आपलं सा हे आमटी असते, सार सांबार म्हणजे म्हणतात ना, ओके. तर असं काढून घेतलेलं आहे. थोडंफार आपलं हाडं वगैरे घेतली. ओके, बघा हे सगळं घ्यायचं असं, एवढंच ठेवायचं.
काय कळ.
अशा प्रकारे मार्गरेट करून ठेवलं आहे बघा. मसाला, हळद, मीठ आणि कोथिंबीर, लसूण आणि कांदा आणि थोडा टोमॅटोचं पेस्ट करून त्याला लावली आहे. त्यामुळे तिखटपणा जरा थोडा येतो, थोडा म्हणजे येतोच. अशा प्रकारे आमच्या अमृताने, म्हणजे माझ्या बायकोने, मी ममता बोलतो तिला, हे माहेरचं नाव ममता आहे आणि इकडे मी ठेवलेलं नाव अमृता. मला अमृता नाव आवडतं, मला पण आवडतं तरी पण मी काय बोलत नाही नाव ते. आता तिने पीठ मळलेलं आहे ह्याचं वड्यांचं. आज वडे सागोली आहेत, वड्यांचं मस्तपैकी पीठ मळलेलं आहे बघा, मस्त दिसतंय पीठ आपल्याला मळलेलं. असं वाटप काढून घ्यायचं, तेव्हा भाजायचं, भाजल्यावर ते छान लागतं. असं वाटप हे भाजून मस्तपैकी तव्यावर मग त्याचं मिक्सरला लावून, पहिले पाट्यावर वाटायचे, आता मिक्सर झाले, मिक्सरला लावून त्याची ग्रेव्ही तयार करायची. आणि हे अशा प्रकारे आपण चिकनचं आणि ते रस्सा जो असतो त्याचं सारण करून घ्यायचं. त्यात मी काय टाकले, मोहरी, तेल टाकलं, मोहरी टाकली, मीठ टाकलं, हळद थोडीफार, त्याबरोबर आपलं काश्मीरी लाल तीन चमचे, दोघांनाही एकच प्रकार ठेवायचा, कढीपत्ता, कोथिंबीर, चिरलेला कांदा, थोडं थोडं टोमॅटो, हे असं मिश्रण मिक्स करून गरम मसाला आपल्याला आता सुरुवात करायची आहे. असं खोबरं लालसर भाजून घ्यायचं, त्याच्यामुळे कसं कांदा जरा खरपूस भाजला लालसर खोबरं तर चिकनला टेस्ट चांगली येते. मी आपल्या मालवणी पद्धतीत तुम्हाला माहितीच असेल. तर अशा प्रकारे आता हे जे सारण आपण काढलेलं होतं ते आता आपण हे गॅसवर ठेवलेलं आहे. थोडी गॅस मोठी करायची. फोडणीचा आवाज आला असेल तुम्हाला, हा बघा, थोडी फोडणी आवडायची.
ही अनोखी गाठ कोणी बांधली, एक झाले ऊन आणि सावली, जाणीवांचा पूल कोणी सांधला, ऐल तीरी पैल हाती लागला, एक झाले ऊन आणि सावली, रंगली मेहंदी नव्याने रंगली. ही अनोखी गाठ कोणी बांधली. असा मस्त झणझणीत कड आला पाहिजे जबरदस्तपणे. थोडी गॅस आता कमी केली पाहिजे आपल्याला, कारण कड आलेला आहे. आता आपण चिकनकडे बघूया, चिकन आपलं होत आहे. ओके, चिकन पण आता बऱ्या प्रकारे आपला झालेला आहे. तर आपलं जरा सुकं सुकं, मी मगाशी म्हटलं ना गाणं, ते महेश मांजरेकर दिग्दर्शित पांघरून चित्रपटातलं गाणं होतं ते. छान गाणं आहे, मला खूप आवडतं. पांघरून पिक्चर चित्रपटातलं गाणं होतं पांघरून. महेश मांजरेकरांची मुलगी त्यात तिने काम केलं आहे. उभी आमच्या आधीच चिकन खायला बसली आहे. उभीने पहिलीच चव ओळख बघितली. कसं झालंय?
मी.
हम्म मस्त झालंय, छान झालंय. हे अशा प्रकारे वडे थापायचे, तेलाची पिशवी घ्यायची, त्याच्या तुम्हाला माहीतच असेल ते, मी काय एवढं शेफ नाही आहे. हे बघा, आमची ममता, आमचा शाहरुख खान बघा कसा वडे तळतोय. बघा छान छान वडे तळले तिने. तोंडाला पाणी आल्यासारखं वाटतंय. हम्म.
ती वर दाखवते.
असा असा वाटीचा उपयोग होतो. या तेलाच्या पिशवीच्या आतमध्ये व गोळा ठेवायचा, वर वाटी फिरवायची, झाला गोळा. आणि हे वडे आमचे सागुती वडे आमचे झालेले आहेत तयार.
आमची आज गटारी मस्त दिमाखात साजरी होणार आहे. चला आपण जेवणाच्या टेबलाकडे जाऊया. तर अशा प्रकारे आमचं गटारीचं जेवण पूर्ण झालेलं आहे. त्या हे बघा, वडे, सागोती मटन, चिकन, तर हे सांबार, सांबार म्हणजे सॉरी चिकनचं रस्सा, चिकनचा रस्सा, कांदा, लिंबू, हे असं सगळं आमचं गटारीचं झालेलं आहे. आणि ओवी अगोदरच जेवायला स्टार्ट केलं ओवीने. आणि माझी बायको, तिला भूक लागली आहे भरपूर. तर अशा प्रकारे माझा व्हिडिओ इथे संपवून संपवतो आहे. तर तुम्हाला आवडलं असेल जर हे गटारीची गटारीचा हा व्हिडिओ तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Bye bye.